भारतीय लेखा व परीक्षणासाठी सर्वोच्च संस्था कोणती? बघा, लेखा व परीक्षणासाठीची सर्वोच्च संस्था म्हटलंय. भारताचे नियंत्रक आणि महालेखा परीक्षक, वित्त मंत्रालय, नीती आयोग, RBI. सर्वोच्च आहे लेखासाठी आणि परीक्षणासाठी ती संस्था कॅग आहे. भारताचे नियंत्रक आणि महालेखा परीक्षक असं आपण त्यास म्हणतो. आता काय कशासाठी आहे? जे केंद्र आणि राज्य सरकार आहे, ओके, तसेच सार्वजनिक क्षेत्र आहे, यांचे उपक्रम जे असतात, PSUs म्हणतो आपण त्याला, पब्लिक सेक्टर अंडरटेकिंग्स म्हणतोय, ते त्याचं लेखा आणि परीक्षण करण्यासाठी, अकाउंटिंग आणि ऑडिटिंगसाठी सर्वोच्च संस्था म्हणून कॅगकडे आपण बघतो. कॅगचा लोगो लक्षात ठेवा, भारतीय लेखा एवं लेखा परीक्षण विभाग असं त्यास म्हटलं जातं. Okay, Indian Audit and Accounts Department असं त्यास म्हटलं जातं. आणि सध्याचे कॅग भारताचे कोण आहेत तर के संजय मूर्ती हे आहेत. मी 2025च्या डिसेंबरमध्ये या ठिकाणी हा व्हिडिओ बनवतोय, पुढे बदलू शकतात किंवा तुम्हाला ते अपडेट राहावं लागेल. कॅग कशासाठी आहे? भारतीय संविधानाचं कलम 148 तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानुसार स्थापन केलेली एक ऑटोनॉमस बॉडी आहे, हे घटनात्मक स्वायत्त अशी संस्था आहे. स्वायत्त संस्था म्हणून आपण हिला ओळखतो. पुढचा मुद्दा, कॅगचं कार्य काय आहे, मुख्य कार्य काय करते, हे सुनिश्चित काय करते? संसद किंवा राज्य विधिमंडळाने मंजूर केलेल्या कायद्यानुसार सरकारी खर्च करण्यात आलाय की नाही. जसं आपण बघतोय, एखादी ग्रामपंचायत आहे, एखादी पंचायत समिती आहे, एखादी ZP आहे, त्यांना आलेला निधी ते योग्य खर्च करतायत की नाही करतायत, ते जसं बघितलं जातं तसं संसद आणि राज्य विधिमंडळ हे जे मंत्री लोक आहेत, पंतप्रधान आहेत, मुख्यमंत्री आहेत, हे जनतेचा पैसा योग्य खर्च करतायत की नाही हे बघण्यासाठी त्या खर्चाची वैधता होती का, ते नियमानुसार झाले का, रेग्युलॅरिटी त्याच्यामध्ये आहे का, ते कार्यक्षम तो खर्च झाला का योग्य ठिकाणी, एफिशियन्सी, ती तपासण्याचं काम कॅग करत असतं. आणि अहवाल म्हणाल तर राष्ट्रपतींना या ठिकाणी केंद्रासाठीचा अहवाल आणि राज्यासाठीचा राज्यपालांना अहवाल सादर करण्याचं काम हे करतात. म्हणजे थोडक्यात त्या कायदेमंडळामध्ये ठेवतात ते, तिथे त्यावर चर्चा होते, त्याची तपासणी लोकलेखा समिती जी आहे, PAC म्हणतोय आपण तिला, पब्लिक अकाउंट कमिटी, तिच्यामार्फत केली जाते. यांनी दिलंय मग हे काय योग्य आहे, कसं आहे, हे सगळं तिथे बघितलं जातं.